पिस्तूलनं आज माझी खरंच लाज राखली आणि आ, माझ्या मनासारखा ती पळला.
गरिबीत म्हणजे चांगला हिरा झाला मला.
म्हणजे एक थार आणि एक स्कॉर्पिओ अशा दोन गाड्या आल्या होत्या घरी आणि माझी थोडी मानसिकता पैसे बघून झालती बरं का द्यायची, आता खोटं का बोला.
मंडळी नमस्कार. तुम्ही जो हा समोरचा बैल बघताय याचं नाव आहे पिस्तूल डबल झिरो सेवन. या बैलाचे या भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे. अं, बचेरीचे सरपंच विश्वजीत गोरड यांचा हा बैल आहे आणि बचेरीचं काळवीट म्हणून या भागात तो प्रसिद्ध आहे. आणि आज दिघंची पुजारवाडी मैदानात अं, आपण आलोय आणि या मैदानात सतरा नंबर गटामध्ये अं, चांगली लढत दिली, प्रेक्षणीय लढत दिली, नामांकित बैल त्या गटामध्ये होते. आणि ही दोन पैर ही दोन बैलांनी सतरा नंबर गटामध्ये सतरा नंबर गट मारला यांनी. आता या बैलांविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. इकडे त्यांचे मालक बसलेत, सगळी टीम आहे. नमस्कार. काय सांगाल आता अं, पिस्तूलनं सतरा नंबर गटामध्ये आताच गट पास केला, याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
अं, खरं तर अं, आज अं, घरा शेजारचं मैदान होतं, तिथून माझं फक्त तीन ते चार किलोमीटरवर घर आहे आणि घरा शेजारचं मैदान असल्यामुळं अं, घरा शेजारचं मैदान असल्यामुळं मला असं वाटत होतं की आज अं, पिस्तूलनं मला नाराज नाही केलं पाहिजे. की निदान अं, प्रत्येक बैलगाडा मालकाला प्रत्येकाला गुलालच पाहिजे असं काय नसतं, फक्त निदान थोडी म- आपल्या बैलांना मालकाची लाज राखावी एवढं अपेक्षा असते. आणि पिस्तूलनं आज माझी खरंच लाज राखली आणि अं, माझ्या मनासारखा ती पळला. जवळजवळ आज पंधरा दिवस झाला ती विश्रांती होता. अं, घ- घरातली कामाचं गाव रानातली कामं चालू असल्यामुळे मी बाहेर काढला नव्हता, पण अतिशय चांगल्या पद्धतीने आज मला खुश केलेलं आहे त्यानं.
अं, तुमचे छोटे चिरंजीव आले ते शेजार कोणतं?
ते माझे वडील आहे ना, हा चिरंजीव. आणि खरं तर आज पिस्तूलच्या यशाचं श्रेय मी माझ्या पूर्ण मुलाला देतो, कारण मी जेवढं कष्ट करत नाही त्याच्यासाठी तेवढं ही पोरगं करतं. आता ही मुळशीहून पैरे करेत माझ्या म- चा- पाचशे किलोमीटरवरून आले ज- आळतपरत मुळशीच आहे.
तुमचं पैरा मुळशीच आहे. ते आपण सविस्तर बोलू.
हा, तर ह्यांना विचारा की माझा पोरगा सकाळ रात्री किती वाजता उठला होता?
तीन वाजता, दोन वाजता रात्री.
एकटंच उठलं होतं, एकटंच मळत होतं आणि एकट्यानं त्यांना रतीब चारलाय पाट आणि मला माहिती बी नाही वैरण सगळं त्याचे, म्हणजे एवढं त्याला पिस्तूलवर त्याचं प्रेम आहे ना.
बर बर. नाही, विशेष म्हणजे आजच्या मैदानामध्ये आम्हाला अं, पिस्तूलचे मालक म्हणजे पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी आम्हाला त्यांची बघायला भेटली.
हम्म, हो.
काय काय सांगाल आजोबा, बोला तुम्ही.
कारण माझं तर मत आहे की माझ्या चिरंजीवानं दो, दोन गोष्टी बोलल्या पाहिजे त्या.
बोला. कसा आहे तुला नाद कसा लागला?
हा.
हा?
नाद घरचा आहे.
बर.
घरचीच गाय होती.
बर.
हा. मोठ्या ह्याला मोठा केला असा लागला ना.
बर.
हा.
तुझं आता चांगलं प्रेम असेल.
हो, लय प्रेम, जीवापाड प्रेम करतो.
हा. होय ना? कसं असतं दररोज सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय काय सांभाळतो?
मी उठल्यावर त्याला गोळ चारतो, खपरी पेंड, अं, ब- मकाचा भरडा, गावा गावाचा भरडा असा गोळ करून चारतो.
मारतो का?
नाही, मला नाही मार.
घरातल्या कुणाला मारतो?
नाही, कुणाला नाही मारत.
घरी नाही.
हा.
नातूर नाही आलो की दुसऱ्यापाशी मेंढर सोडून आलोय.
ते आम्हाला भारी वाटलं तुम्हाला तुम्हाला सगळं तुम्ही दाखी आणि बैलाला पण काय ना.
होय,
बर. आता गट पास केला बैलानं, सेमीसाठी पात्र झालाय.
समाधान झालं.
होय ना? तुम्ही अं, प्रत्येक मैदानात जाता का आज झालाय?
नाही, मी आज झालोय.
होय.
गेल्या वर्षी ह्या दिवसात आलतो, त्याच्यावर आज हा नाही मैदानात.
हा. बर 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 बर
गेल्या वर्षी गुलाल घेतला या पिस्तूलनं तेराव्या महिन्यात.
बर. हा हा.
आणि हाय आपलं आमच्या आपलं गरिबीत म्हणजे चांगला हिरा झाला मला.
बर. हा
म्हणजे एक थार आणि एक स्कॉर्पिओ अशा दोन गाड्या आल्या होत्या घरी.
हा.
तुषार वाघमोडे ड्रायव्हर आमच्या पिस्तूलचं होतं पहिलं, त्यांनी अं, आणलं होतं. आणि माझी थोडी मानसिकता पैसे बघून झालती बरं का द्यायची, आता खोटं का बोला. पण अं, माझं पोरगं आणि वडील रडायला लागल्यानंतर मी म्हटलं की पैशापेक्षा अं, वडिलांपेक्षा पैसा महत्वाचा नाही आणि अं, पैसा काय येणार आहे आणि जाणार आहे. मग वडील म्हणलं अरे आपल्या जीवाला ती फॉर्च्युनरच आहे, फॉर्च्युनर घ्यायचं म्हणलं तर पंधरा वीस लाख लागते ते जुनी पाणी, आपल्या जीवाची ती फॉर्च्युनरच आहे, ती दारात राहू दे ना पळू दे. त्यानं आतापर्यंत बावीस तेवीस गट काढले ते, दोन तीन क्वार्टर फायनल आहे, त्या दोन गुलाल आहेत आणि दोन तीन गुलाल विभागून मिळाले ते. आणि महत्वाचं काय माहिती आहे का, ती अं, नाराज करत नाही. फक्त काय आता जोडीचा बैल वगैरे बऱ्याच गोष्टी, आता बैलगाडी क्षेत्र काय एका गोष्टीवर अवलंबून नसतं. पैरकरी असेल, ड्रायव्हर असेल, जोडीचा बैल असेल, सुट्टी व्यवस्थित होणं असेल, अनेक घटनावर आधारित ही ब- बैलगाडी क्षेत्र आहे. आणि प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टी जुळल असं नाही, त्यामुळे त्यात बैलाचा दोष नाही. पण एक आहे की माझा पिस्तूल जोडीच्या बैलाला कधी कमी पळणार आहे, त्या गोष्टीचा मला अ- आ- अभिमान आहे.
आज खरं तर बघतोय आपण तुमच्या डोळ्यात अश्रू आले, एवढा जीव लावता तुम्ही पिस्तूलवरती.
जीव म्हणजे माझं खरं सांगू का, माझं ते दुसरं पोरगच आहे की आपलं लय जीव आहे. मग त्याला बऱ्याच जणांनी मला नावं ठेवली की म्हणली त्याला मस्ती होती, पंधरा लाख आलं तरी वासरू दिलं नाही. पण मला त्या गोष्टीचा कधीच मला चूक वाटत नाही, मला अभिमान वाटतो मी वासरू दिला आणि देणार बी नाही. ती दारात हाय असा राहिला तरी मला काय फरक पडत नाही. बरं ही विषय काय आपणच तयार केलेली वस्तू आहे आणि आपणच हे करणार आहे, त्यामुळं काय त्यात विषय एवढा लॉस तर काय नाही ना आपला. त्यामुळं दारात जरी राहिला माझ्या बंगल्याच्या मोहरं तरी माझ्या बंगल्याला त्याच्यामुळे शोभा येईल.
आजचा तर साहेब सतरा नंबर गट बघा. आता मी अं, म्हणजे मीडिया समोर ओपन जास्त मला बोलता येत नाही, पण आज अक्षरशः बकासूर संघ एक नंबर केलेला बैल होता, तो गटाला टांग्यानं टाकलाय पिस्तूलनं. म्हणजे महत्वाचा विषय काय आहे की मी तो बैल गटात आहे म्हणल्यानंतर मला कळलं वरती हो तुम्ही पाठी हो, विषय सुटला म्हणला आता आता काय खरं नाही म्हणलं. पण जसं जसं पिस्तूलनं गाडी रिवर्स टाकत आणली, दोन अं, एक टांग्यानं गाडी मारली जवळजवळ. म्हणजे ए, आता काय एक गाडी टांग्यानं मारली म्हणजे त्या बैलापेक्षा मी श्रेष्ठ होऊ शकत नाही किंवा माझा पिस्तूल होऊ शकत नाही, पण मला अभिमान वाटला आज खरं त्यानं बाबा चांगला आज गाडी चांगली अं, मारली.
नामांकित बैल गटामध्ये होते, कोणकोणते बैल होते?
हो, नाव घेता येणार नाही मीडिया समोर, पण अं, बकासूरच्या ज- जोटात पळलेली एक नंबर केलेली बैल होती, टॉपची बैल होती. त्यामुळं मला माहितच नव्हती ती बैल गटात आहेत, नाहीतर मी गटातच गाडी नेली नसती खरं म्हणजे. मला मला थोडं म्हणजे एकतर गटाला प- थोडं भिलं पाहिजे, कारण गट म्हणजे आता गावात माझं गाव शिव असलं त्या गावचा मी चालूचा सरपंच आहे. आज माझ्या गावात दोन तीनशे पब्लिक इथं आलंय आणि गटालाच मार खाणं म्हणजे माझा बी अपमान आहे ना, तर मला गटाला भिवून खेळायला लागत होतं. पण जसं पिस्तूलनं तोंडाला गाडी ओढली तसं म्हणलं यायला तो गाड्या लाज राखली म्हणलं.
अं, काय सांगाल अजून ह्या बैलगाडी क्षेत्राबद्दल? अं, तुम्ही आता किती वर्ष?
बैलगाडी क्षेत्रात खरं सांगू का दादा, बैलगाडी क्षेत्र पैसेवाल्यांचं राहिले, गोरगरिबांचं काय उपयोग नाही, पळून सुद्धा उपयोग नाही. म्हणत असतील बैल पळला म्हणजे सगळं होतं, काय नाही. पळणारी बैल आज अंधारात आहेत आणि ज्याचा पैसा आहे तीच आज मोहर आहे ती. कारण काय आहे, बैल अं, पायरा करायचं म्हणलं का चाळीस आणि पन्नास हजाराशिवाय वायदी नाही. आणि मी पिस्तूल संघ जेवढी जेवढी वासरं पळवली सगळे फ्रेश गट काढून दिलं, आज ती गुलालात आहे ती. आणि गुलाल झालं का तीच गाडी फोन उचलत नाहीत. ही नीच प्रवृत्ती बी बैलगाडी क्षेत्रात आहे की ज्यानं दिवस धावलं त्याच्या उलटायचं. ही एक अं, बैलगाडी क्षेत्रातली कीड लागली, कीड म्हणलं तरी आपण वागू जाणार नाही की बाबा जाणीव ठेवत नाही ती लोक.
बरोबर बरोबर. अं, काय सांगाल आता पिस्तूल किती वर्षाचा आहे आता, किती वर्ष अजून पळवायचं आहे तुम्हाला?
पिस पिस्तूल अं, आता तीन वर्ष झाली की त्याला, तीन वर्ष आणि दोन महिने. अजून एक चार पाच वर्ष चांगला पळवायचा, नंतर निवांत त्याला एक रूम मस्तपैकी करायची, त्यात फॅन वगैरे त्याला दारात ते करायचा, निवांत आलेला माणूस त्याच्याकडे दोन मिनिटं थांबला, समाधान झालं. कारण माणूस पहिल्यांदा घरी आपल्याला आल्यानंतर तुमची इस्टेट किती आहे, तुम्हाला जमीन किती आहे, तुमचा बँक बॅलन्स किती आहे, तुमच्यात किती तोळं सोनं आहे बघत नाही, तर तुमच्याकडं असणारं जनावर बघणार आहे पहिल्यांदा. अं, हे गौरव ड्रायव्हर मुळशीवालं, अं, म्हणजे माझ्यासोबत जे हिरा पळला त्या वासराचं मालक आहेत.
तर आपण हिरा या बैलाविषयी पण जाणून घेऊया. नमस्कार, आज पिस्तूल सोबत तुमचा पायरा होता हिरा, अं, तुमचा, तुम्ही मुळशीवरून आलाय, कसं एवढं लांब नियोजन झालं?
नमस्कार. हां, हो, मुळशीवरून आलो. आपले सरपंचाची आणि आपली ओळख होती. सरपंच आपल्याला म्हणले की आपल्याला गाडी पळवायची, आणि त्या हिशोबाने मग आम्ही आलो, कालच आलो आम्ही.
बर,
सरपंचांच्या घरी राहिलेलो. हम्म.
कसं अं, ह्या मैदानात या अगोदर आलता तुम्ही?
नाही नाही, इकडं तर नव्हतं आलो. आपल्या इथं मुळशीत मैदानात आल्यात भरपूर. परत आता इकडं सातारा भागात दोन मैदानं झाली परवा दिवशी. इथं चांगलं वासरू पळतं आपलं, पैऱ्या वाचून जरा मागे.
अच्छा, आज कसा पायरा होता?
हम्म. पैरा आज गाडी चांगली पळाली.
आहे ना?
हम्म.
फायनलचा काय विषय
आता बघू नशिबात काय असेल ते.
आहे ना?
हम्म.
तुमच्या हिरा बैलाविषयी जरा इतिहास सांगा थोडक्यात.
हिरा म्हणजे आम्ही काही बारीक वाचतो खोंड असतानाच घेतलेलं, इथनं माळशिरस मधनच घेतलेले. हम्म.
काही गुलाल वगैरे?
गुलाला आता मागच्या सीझन तर आम्ही बिनजोडलाच पळायचो आणि ह्या सीझनला तीन फेऱ्यात पळालो.
बिनजोड.
गुलाल लय त्याचे तसे तीन फेऱ्यात, तरी पण बाहेरून वाचून जरा अडचण होती. आणि दोन्ही खान वासरू पळते त्यातून, एक खान नाही, दोन्ही खान पब्लिक आतून बाहेरून कसं पण.
तर
हम्म. आणि आमचे मग ग्रुप आहे नाही का, आज तरी कमी पोरं आल्यात.
बर,
अं, स्वर्गीय खंडेराया प्रतिष्ठान स्वर्गीय पार्ल्या फॅन्स क्लब मुळशी या नावाने गाडी पळते आपली नाही का. आमचा पार्ल्या म्हणून बैल होता, त्याच्यावर शिकलेलं आहे वासरू सगळं. आता बैल एक्सपायर झाला तो, त्याच्यावर ट्रेन झालेलं आहे वासरू.
आजचं खरं विशेष कौतुक आहे तुमचं, कारण अं, तुमच्या गटामध्ये नामांकित बैल होते आणि त्यामधून अं, कसा निकाल निघाला.
नाही होते ना. नाही, मी मी सकाळी पण सरपंचांना म्हणलो काय नाही, फक्त आपली गाडी गट फक्त मधनं बघा आपल्याला, सेमीला काय नाही मग. आणि वासरू आपलं पळतं, आपल्याला विश्वास आहे. आणि हे बैल पण पिस्तूल म्हणजे चांगलाच पळतो. मग त्यांची पण इच्छा होती की आपली एक गाडी पळवावं आपण पण नाही का, आपली गाडी पण चांगली पळन. मग त्यांच्या शब्दाला मान देऊन आपलं आलो आम्ही.
अच्छा,
हम्म.
तर धन्यवाद.
धन्यवाद.
सरपंच, काय सांगाल आता? आता पूर्ण तुम्ही लय भावनिक झाला, तुमच्या आठवणी सांगितलं, इतिहास सांगितला, अं, काय सांगाल आजचं मैदान?
आज खरं मा पायरा चांगला झाला, कारण पिस्तूलला कसं आहे, वाकडं तिकडं दचक दचकं देत पळायला चालत नाही. आणि हिरा एवढं शाण्याखाली पळतंय ना, लय म्हणजे सुंदर ब- चांगलं वासरू पळलं. आणि पिस्तूलला असं त्याच्या स्वभावाला मॅच होणारं वासरू आहे. आणि एवढंच नाही की भविष्यात सुद्धा गौरव ड्रायव्हरला विनंती करतो मी मीडियाच्या माध्यमातून की त्यानं त्यांनी पिस्तूल तुमचा या हिशोबानं अं, मला पायरा सा सारखा करावा, तुम्हाला पिस्तूल नाराज करणार नाही शेवटी. कारण काय आहे, त्यांना बी एवढ्या लांब नाही यायचं म्हटलं तर अं, खूप अं, पाचशे किलोमीटर होता ना जवळजवळ.
मला सांगा आता, अं, पिस्तूलनं एवढं कमी कालावधीत एवढं नाव केलं, येणाऱ्या काळात कसं असेल?
हो. येणाऱ्या काळात महत्वाचं आता काय आहे, मी थोडं आता पूर्ण वेळ त्याच्यावर लक्ष देणार आहे. याच्या अगोदर कसं होतं, मला ते गावाचं सगळं व्याप सांभाळायचं म्हणलं, आज आता सुद्धा अक्षरशः इथं मी आलोय, पण अं, तिथं एक वाद झालाय, ते मिटवाय मला फोन करते ते गौरवच्या समोरच असताना मगाशी फोन आला.
तुम्ही घर सांभाळताय, गाव सांभाळताय, बैलगाडा क्षेत्र पण सांभाळताय.
मी मी सत्तर टक्के मैदानाला येत नाही, पण ही जवळचं मैदान असल्यामुळे इथं निमगावची जी, अं, पोरं आहे ती रोहित मगर, राजू मगर, त्यांच्यापाशी वासरू असतं, त्या पोरांचा लय आधार असतो आम्हाला. आणि विकास ड्रायव्हर आमचं, विकास ड्रायव्हरचीच कृपा, वासरू जी पळतंय ती विकास ड्रायव्हरमुळे पळतंय. कारण ती बिचार बरं का, माझ्या एकट्याची गाडी हा नाही कुठं पाहिजे तिथे येतं. हा, ते असं पैशासाठी ती जवळ मग करणारा माणूस नाही. त्याला म्हणलं ना आज तिकडे लातूरला जायचंय, एकट्या एका पिस्तूलसाठी ती येणार. अशी माणसं या दुनियेत थोडीच आहे ती हो.
अं, तुमचं बैलावरचं प्रेम आणि गावावरचं पण प्रेम आता तुमच्या तोंड तुमच्या तोंडातून दिसून आलं आम्हाला.
गावात गावातील लोकांचा लोकांची सेवा केलेला आशीर्वाद एवढं माझं माझ्या नशिबाला हे रत्न आलं. असंच त्यानं पिस्तूलनं पळावं एवढीच माझी त्याला माझी इच्छा आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.